तुमचा पहिला प्रश्न आहे, भारतातील कोणत्या नोटेवर महात्मा गांधी यांचा फोटो छापलेला नसतो? तुमचे पर्याय आहेत ए एक रुपयाची नोट, बी पन्नास रुपयेची नोट, सी दोनशे रुपयेची नोट, डी शंभर रुपयेची नोट. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए एक रुपयाची नोट. तुमचा पुढचा प्रश्न आहे, सर्वात बुद्धिमान मासा कोणता आहे? तुमचे पर्याय आहेत ए शार्क मासा, बी डॉल्फिन मासा, सी ट्यूना मासा, डी व्हेल मासा. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी डॉल्फिन मासा. तुमचा पुढचा प्रश्न आहे, संपूर्ण जगात एकूण किती देश आहेत? तुमचे पर्याय आहेत ए एकशे पंचाहत्तर देश, बी एकशे ऐंशी देश, सी एकशे नव्वद देश, डी एकशे पंच्याण्णव देश. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक डी एकशे पंच्याण्णव देश. तुमचा पुढचा प्रश्न आहे, कोणत्या जीवाला डोळे नसतात? तुमचे पर्याय आहेत ए साप, बी बेडूक, सी गांडूळ, डी सरडे. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी गांडूळ. तुमचा पुढचा प्रश्न आहे, डास चावल्याने खालीलपैकी कोणता आजार होतो? तुमचे पर्याय आहेत ए पीलिया, बी सर्दी, सी डेंग्यू, डी कर्करोग. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी डेंग्यू. तुमचा पुढचा प्रश्न आहे, चिप्सच्या पॅकेजमध्ये कोणती वायू भरलेली असते? तुमचे पर्याय आहेत A oxygen, B carbon dioxide, C nitrogen, D hydrogen. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी नायट्रोजन. तुमचा पुढचा प्रश्न आहे, अशी कोणती नदी आहे की जिचे पाणी नेहमी गरम राहते? तुमचे पर्याय आहेत ए गंगा नदी, बी यमुना नदी, सी नील नदी, डी गोदावरी नदी.
या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, नील नदी. तुमचा पुढचा प्रश्न आहे, कोणता प्राणी आपले सर्व काम आपल्या नाकाने करतो? तुमचे पर्याय आहेत ए घोडा, बी हत्ती, सी गेंडा, डी वाघ. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी हत्ती. तुमचा पुढचा प्रश्न आहे, भारतातील सर्वाधिक लोकसंख्या असलेले शहर कोणते आहे? तुमचे पर्याय आहेत A Delhi, B Kolkata, C Bengaluru, D Mumbai. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक डी इलाहाबाद. तुमचा पुढचा प्रश्न आहे, भारतातील सर्वाधिक लोकसंख्या असलेले शहर कोणते आहे? तुमचे पर्याय आहेत A Delhi, B Kolkata, C Bengaluru, D Mumbai. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक डी मुंबई. तुमचा पुढचा प्रश्न आहे, हत्तीच्या तोंडात किती दात असतात? तुमचे पर्याय आहेत ए सव्वीस दात, बी बत्तीस दात, सी चाळीस दात, डी वीस दात. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए सव्वीस दात. तुमचा पुढचा प्रश्न आहे, कोणत्या झाडाला कापल्यास त्यातून रक्तासारखा रस बाहेर येतो? तुमचे पर्याय आहेत ए सागवनाचे झाड, बी ब्लडवूड झाड, सी चंदनाचे झाड, डी वडाचे झाड. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी ब्लडवूड झाड. तुमचा पुढचा प्रश्न आहे, थंड पाण्यात धुतलेल्या भाज्यांमधून कोणते जीवनसत्व निघून जाते? तुमचे पर्याय आहेत ए जीवनसत्व ए, बी जीवनसत्व डी, सी जीवनसत्व बी, डी जीवनसत्व सी.
या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक डी जीवनसत्व सी. तुमचा पुढचा प्रश्न आहे, तंबाखूचा वापर सर्वप्रथम कोणत्या मुघल सम्राटाने केला होता? तुमचे पर्याय आहेत A Aurangzeb, B Akbar, C Shahjahan, D Babur. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी अकबर. तुमचा पुढचा प्रश्न आहे, चंद्रावर मानव पोहोचवणारे पहिले अंतरिक्ष यान कोणते होते? तुमचे पर्याय आहेत ए लुना दोन, बी अपोलो दहा, सी अपोलो अकरा, डी स्पुतनिक एक. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी अपोलो अकरा. तुमचा पुढचा प्रश्न आहे, गरिबांचा सफरचंद म्हणून कोणता फल ओळखले जाते? तुमचे पर्याय आहेत ए सफरचंद, बी केळी, सी पेरू, डी डाळिंब. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी पेरू. तुमचा पुढचा प्रश्न आहे, इंस्टाग्राम ही कोणत्या देशाची कंपनी आहे? तुमचे पर्याय आहेत ए अमेरिका, बी चीन, सी जपान, डी रशिया. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए अमेरिका. तुमचा पुढचा प्रश्न आहे, रक्ताची नदी म्हणून कोणत्या नदीला ओळखले जाते? तुमचे पर्याय आहेत ए गंगा नदी, बी ब्रह्मपुत्रा नदी, सी लोहित नदी, डी यमुना नदी. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी लोहित नदी. तुमचा पुढचा प्रश्न आहे, भारतातील पहिला सोन्याचा एटीएम कोठे सुरू करण्यात आला आहे? तुमचे पर्याय आहेत ए हैदराबाद, बी मुंबई, सी दिल्ली, डी बेंगळुरू.
या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए हैदराबाद. तुमचा पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या प्राण्याजवळ तीन हृदय असतात? तुमचे पर्याय आहेत ए डॉल्फिन, बी साप, सी कासव, डी ऑक्टोपस. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक डी ऑक्टोपस. तुमचा पुढचा प्रश्न आहे, माणसाच्या चेहऱ्यात एकूण किती हाडे असतात? तुमचे पर्याय आहेत ए बारा हाडे, बी सोळा हाडे, सी चौदा हाडे, डी दहा हाडे. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी चौदा हाडे. तुमचा पुढचा प्रश्न आहे, दूध उत्पादनात कोणता देश पहिल्या क्रमांकावर आहे? तुमचे पर्याय आहेत ए भारत, बी अमेरिका, सी चीन, डी ब्राझील. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी अमेरिका. तुमचा पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशातील लोक झाडांवर घर बांधून राहतात? तुमचे पर्याय आहेत A Bharat, B Australia, C Africa, D Russia. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी आफ्रिका. तुमचा पुढचा प्रश्न आहे, कोणता प्राणी एक आठवड्यापर्यंत आपला श्वास रोखू शकतो? तुमचे पर्याय आहेत ए साप, बी विंचू, सी बेडूक, डी उंदीर. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी विंचू. तुमचा पुढचा प्रश्न आहे, गौतम बुद्धांना ज्ञानप्राप्ती कुठे झाली होती? तुमचे पर्याय आहेत A Bodhgaya, B Sarnath, C Kushinagar, D Lumbini. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए बोधगया. तुमचा पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशात हिरवा सूर्य दिसतो? तुमचे पर्याय आहेत A Sweden, B Finland, C Norway, D Russia.
या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी नॉर्वे. तुमचा पुढचा प्रश्न आहे, राष्ट्रपती भवनात एकूण किती खोल्या आहेत? तुमचे पर्याय आहेत ए तीनशे खोल्या, बी तीनशे चाळीस खोल्या, सी तीनशे साठ खोल्या, डी चारशे खोल्या. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी तीनशे चाळीस खोल्या. तुमचा पुढचा प्रश्न आहे, भारतातील कोणत्या राज्यात रेल्वेगाडी चालत नाही? तुमचे पर्याय आहेत A Mizoram, B Meghalaya, C Sikkim, D Nagaland. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी सिक्कीम. तुमचा पुढचा प्रश्न आहे, सर्वाधिक प्रमाणात चहा कोणत्या देशातील लोक पितात? तुमचे पर्याय आहेत ए चीन, बी श्रीलंका, सी भारत, डी इंग्लंड. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी भारत. तुमचा पुढचा प्रश्न आहे, भारतात सर्वाधिक कोळसा कुठे आढळतो? तुमचे पर्याय आहेत A Jharkhand, B Odisha, C Paschim Bengal, D Chhattisgarh. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक डी छत्तीसगड. तुमचा पुढचा प्रश्न आहे, डेटॉल साबण ही कोणत्या देशाची कंपनी आहे? तुमचे पर्याय आहेत A England, B America, C Bharat, D France. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए इंग्लंड. तुमचा पुढचा प्रश्न आहे, कुत्रा कोणता रंग पाहून चिडतो? तुमचे पर्याय आहेत ए लाल, बी काळा, सी पिवळा, डी निळा. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी काळा. तुमचा पुढचा प्रश्न आहे, सर्वात स्वस्त सोनं कुठे मिळते? तुमचे पर्याय आहेत A Dubai, B Bharat, C Singapore, D हाँगकाँग.
या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक डी हाँगकाँग. तुमचा पुढचा प्रश्न आहे, भारताच्या कोणत्या राज्यात आधार कार्ड तयार केले जात नाही? तुमचे पर्याय आहेत ए पंजाब, बी उत्तराखंड, सी जम्मू आणि काश्मीर, डी आसाम. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी जम्मू आणि काश्मीर. तुमचा पुढचा प्रश्न आहे, सर्वात स्वस्त पेट्रोल कोणत्या देशात मिळते? तुमचे पर्याय आहेत A Venezuela, B Saudi Arabia, C Iran, D Kuwait. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए व्हेनेझुएला. तुमचा पुढचा प्रश्न आहे, लाल किल्ल्यामध्ये एकूण किती खोल्या आहेत? तुमचे पर्याय आहेत ए चार खोल्या, बी सहा खोल्या, सी आठ खोल्या, डी दहा खोल्या. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी सहा खोल्या. तुमचा पुढचा प्रश्न आहे, कोणता पक्षी सर्वात वेगवान असतो? तुमचे पर्याय आहेत ए गरुड, बी घार, सी कावळा, डी मोर. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी घार. तुमचा पुढचा प्रश्न आहे, घाणेरडं पाणी पिल्याने कोणता आजार होतो? तुमचे पर्याय आहेत ए मलेरिया, बी सर्दी, सी टायफॉइड, डी डेंग्यू. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी टायफॉइड. तुमचा पुढचा प्रश्न आहे, कोणते फळ खाल्ल्याने केस गळणे थांबते? तुमचे पर्याय आहेत ए आवळा, बी संत्री, सी केळी, डी सफरचंद. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए आवळा. तुमचा पुढचा प्रश्न आहे, नारळपाणी पिल्याने कोणता आजार बरा होतो? तुमचे पर्याय आहेत ए सर्दी, बी ताप, सी मधुमेह, डी रक्तदाब.
या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक डी रक्तदाब. तुमचा पुढचा प्रश्न आहे, एम एस धोनी कोणत्या जातीत येतात? तुमचे पर्याय आहेत ए ब्राह्मण, बी कुर्मी, सी यादव, डी राजपूत. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक डी राजपूत. तुमचा पुढचा प्रश्न आहे, जगातील सर्वात पहिला माणूस कोणत्या खंडात जन्माला आला होता? तुमचे पर्याय आहेत ए आशिया, बी Europe, C Africa, D Australia. या प्रश्नाचे उत्तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.